प्रोग्राम कशाचा आहे?
डोहाळे जेवण म्हणतात त्याला.
कोणाचं?
रोहिणी ताईचा ठेवलेला आहे कार्यक्रम, त्यामुळं सर्वांना एक फोन लावून.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार?
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मस्तपैकी आज इकडे चालू आहे आईच्या हातच्या गरम गरम बिट्ट्या काढणं. काय मस्त काढलेलं आहे, लाल लाल गरम गरम. हे पूर्ण आधी राधिकानं काढलेलं आहे.
सगळं तिनंच केलं, ते निवद दाखवायला गेले.
तर शेवटचा घाणा होता, आता संपत आलेला आहे.
हो, निवद नेला तिनं, जास्त वेळ झाला.
आणि हे भाजी कशाची आहे?
ही शेपूची भाजी करायची.
शेपूची म्हणजे सुकी भाजी का?
वांग्याची, हो, वांग्याची केली.
सुकीच असते शेपूची भाजी.
हो, ते सलाद.
आणि हे सलाद काटलेला आहे.
हो, वरण केलं, भात केला.
आणि इकडे वरण भात भाजी पोळी आलीच त्यासोबत.
हो,
बिट्ट्या म्हणजे तुम्हाला माहीतच आहे काय असतात आपल्या वराडी, अशातनी वांग्याची भाजी, वरण, बिट्ट्या असं आज मस्तपैकी छानसं जे आहे जेवण वगैरे करणार आहे. आणि आज तुम्हाला माहीतच आहे काय तर
गोड गुरुवार आहे ना आज.
हां गोड गुरुवार आहे. आणि त्याच्यामुळे कसं मार्गशीर्ष महिन्यातलं दुसरा गुरुवार, त्यामुळे उपवास वगैरे राहते, त्याच्या हिशोबाने मस्तपैकी आज केलेलं आहे.
दुसरा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. हो हो.
आणि इकडे राधिकाला उपवास आहे, तर त्याची तयारी जी आहे इकडे चालू आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांनी म्हटलं तर ते वैभवलक्ष्मी नसते तर ते लक्ष्मी माता असते,
हां, लक्ष्मी माता, श्री महालक्ष्मी.
श्री महालक्ष्मी माता. तर असं आहे मित्रांनो, पूजा वगैरे मांडलेली तुम्ही पाहिलंच असेल मागच्या व्हिडिओमध्ये पण पूजा अशी मांडली होती ना राधिकानं.
हो.
आणि नैवेद्य पण काढलेला इकडं. दरवेळेस वेगवेगळ्या नैवेद्य असते असं काही आहे का? काही पण नैवेद्य असू शकतो.
नाही, तसं काही नाही, फक्त जेवण करायच्या वेळेस गोड खावं लागतं सुरुवातीला, कारण आपण दिवसभर गोड खातो ना, त्यामुळं संध्याकाळी गोड आज म्हटलं एवढं मोठं केलं <laughs> आज साखरच खाणार आहे.
उपवास. आज काय मग गोड साखर फ्रुट्स.
हां, फ्रूट्स खाल्ले, गोड खावं नाही वाटत ना, त्यामुळं आईला म्हटलं राहू दे आज काही नाही करत.
तर असं पूजा वगैरे मांडलेली आहे छानशी. आणि पूर्ण पूजा वगैरे होत आलेली आहे, कारण उशीर झालेला आहे. देवी पाहिला असेल तुम्ही, संध्याकाळच्या टायमाला लावले देवी, आता बराच उशीर झालेला आहे.
हो. हां.
मग चला बघूया आपण किचनमध्ये आणखी. तर मित्रांनो इकडे चालू आहे मस्तपैकी शेपूची भाजी. शेपूची भाजी केलेली आहे. काय काय टाकले यामध्ये?
कांदा टाकला, तिखट मीठ,
अच्छा, सुकी भाजी.
सुकी भाजी आहे ना.
हं.
चटणी टाकली की हिरवी मिरची वापरल्या?
नाही, लाल चटणी टाकली.
लाल चटणी टाकली थोडी.
तर असं आहे, शेपूची भाजी पण केलेली आहे. आणि पहिले पाहिलं असेल तुम्ही काय केलेलं आहे आतमध्ये, वांग्याची भाजी, बिट्ट्या तसं म्हणतात आपल्या मराठी भाषेतनी,
हो.
वांग्याची भाजी आणि बिट्ट्या सोबत. बिट्ट्या करतात काय जण, रोडगी करतात, पण आपण मस्तपैकी इकडं राधिकानं काढलेलं लालचं खमंगपैकी बिट्ट्या, मस्त बिट्ट्या खाणार आहे सर्व.
हं.
पण मला नाही समजलं आणखी फोन आलता की नाही?
आलता ना.
आलता.
फोन आला होता ना, या म्हणून. आज या म्हणे, पण या गुरुवाराचं व्रत होतं इथं. पूजा मांडायची राहत होती ना.
तर बघूया आता, जाणार आहे आई तर जाणार आहे.
हो आता.
आणि इकडं राधिका पण आहे, राधिकाची पण तयारी आहे.
हो.
पण बघूया आता वेळेवर झालं जाऊच आहे आपण.
हो, जाऊ.
<clears throat> आई कन्फर्ममध्ये जाणार.
हो.
आपलं जे आहे ते चालू आहे थोडंसं तळ्यात मळ्यात.
<chuckles>
तर असं आहे. तर एक दोन दिवस तिकडे जर झालं तिकडे राहणार आहे आमचा प्रोग्राम. आणि प्रोग्राम कशाचा आहे पण? प्रोग्राम कशाचा आहे?
डवळ जेवणाचा. डवळ जेवण.
डोहाळे जेवण.
डोहाळे जेवण.
डवाळे जेवण. डवाळे जेवण.
<chuckles>
कोणाचं?
रोहिणीचं.
तर एक वेळेस सर्वांना सांगशील, जालन्याला आपण जाणार आहे, तर त्यासाठी प्रोग्राम कशाचा आहे?
हो. डोहाळे जेवण म्हणतात त्याला.
कोणाचं?
रोहिणी ताईचा ठेवलेला आहे कार्यक्रम, त्यामुळं सर्वांना नाही का फोन लावून बोलावलेलं आहे कार्यक्रमासाठी. जायचं आहे ना.
तर सध्या <laughs> प्लॅन चालू आहे, बघूया आता कोणाकोणाचा नंबर लागणार.
हो.
ॲक्च्युअली जाण्याची तयारी आहे, नंबर लागण्यावर आहे आणि वेळेच्या हिशोबाने जाणार आहे, कारण आणखी एक दोन दिवस वेळ आहे आपल्या व्हिडिओच्या हिशोबानं.
कन्फर्म नाही झालं. हं. हो.
कारण त्याच्यानंतर आणखी तिथं प्रोग्राम, पहिले प्रोग्राम कशाचा होता?
बारशाचा.
हां, बारशाचा पण होता आहे ना, परीचा बारशाचा पण चालू होता सोबत.
हो. पण ते
परीच्या नाही, पिहूच्या.
हां, पिऊच्या, सॉरी
तब्येत चांगली
<chuckles>
सॉरी.
पिऊच्या पण तिची तब्येत चांगली नाही ना,
हां.
हां, तब्येत चांगली असल्यामुळे मग तर तिचा प्रोग्राम पिऊचा आहे ते नंतर ठेवलेला आहे.
म्हणून कॅन्सल केलं. हो. वाढवलं, पुढं ठेवला.
हां, आणि सध्या रोहिणीचं आहे.
हो.
तर मित्रांनो असंच आहे, सध्या रोहिणीचं डोहाळे जेवण म्हणतात. आणखी काय म्हणतात त्याला?
सातवा महिना.
हां.
साडी नेसवणं.
साडी नेसवायचा कार्यक्रम.
हां, सातव्या महिन्याचा.
जेवण जेवण डवाळे जेवण.
हां.
तर असं आहे. <clears throat> बघूया आता काय होते तर, कारण आणखी काय नक्की नाही आहे तसं आहे ना?
हो, कन्फर्म नाही झालं आणखी. करू ना आपण, कन्फर्म करायचं आपल्याला.
<coughs> तर सातव्या महिन्यात काय काय असतं असं?
जायचं.
म्हणजे सातव्या महिन्यात लागला ना
हो, लागल्यावरच करतात ना.
की संपत आला?
नाही,
नाही नाही, सध्या
हां,
लागल्यावरच करतात सुरुवातीला.
लागला.
लग्नालाच म्हणत असं. हां, ते डोहाळे जेवणाचा तो प्रोग्राम असते सातव्या महिन्याचं लागताच, तर तेव्हा ते कार्यक्रम करतात ना, त्यामध्ये काय असतं मग?
हं. हो. हो. त्यामध्ये असे कार्यक्रम करतात, आणखी वेगवेगळ्या प्रकारचे थाली सजवतात. नंतर हात ठेवावं लागतात. खूप असते त्याच्यामध्ये.
तर मजा आहे ना.
डेकोरेशन करतात. हां.
तर त्या हिशोबाने सर्व तयार चालू आहे आणि तिकडेच तयार चालू असेल. ॲक्च्युली फोन आलेला आहे आईला, पण सध्या तर चालू होतं आईचं मागं पुढं, पण आई जाणार आहे एक दोन दिवसामध्ये.
हो.
आमचं जर झालं तर आम्ही पण बघू.
हो.
चला आता जेव्हाच तयार झालेलं इकडं सर्व.
चला टाटा वाढते. आज गुरुवार आहे ना? त्यामुळे.
मग आज उपवास झाला असेल ना?
हो, दिवसभर उपवास होता ना.
दिवसभर उपवास.
चेहरा सुकल्यासारखाच झाला. <laughs> उपवास सहन नाही होत मला.
उपासान ते काहीच जमत नाही ना मग ते.
नाही.
मागच्या उपवासाला तर खूप झालं होतं तिला, खूप गळ्यातलं झालं होतं.
हो.
नाही, ते मग गोडच जमते ना काही बी.
गोड खावं नाही वाटत.
तिखट जमत नाही ना.
नाही.
गाजर होते आपल्या विषयी, गाजरचा हलवा पण केला असता तरी चालला असता स्वीटमध्ये.
सर्व खाल्लं. फ्रूट्स खाल्ले, गाजरचा हलवा खाल्ला, आणखी शेंगदाण्याचा कूट खाल्ला. <laughs>
अरे
लड्डू खाल्ले. असं झालं माझा उपवास आजचा.
असं आला का?
आता जेवण करायचं.
जेवण करायचं आता.
दिवसभर गोड खाल्ल्यावर आता म्हटलं मी काहीच गोड नाही करत
गाजर जमत नाही म्हणे, गाजराचा हलवा
गांजाचा हलवा उपासाला का?
आता.
जमत नाही म्हणे ना मनीषा.
हां, चालत नाही ना.
हां, ताई म्हणत होत्या.
मनीषा म्हणे चालत नाही.
हो.
आता तुम्ही सांगा चालते का नाही तर कमेंटमध्ये, कारण जसं बर हे येते आलू येतात, रताळे येतात, ते तर चालते,
हो. हां, हां. हां.
जमिनीत चालत
गांजाचं काऊन चालत नाही?
कारण ते जमिनीतून निघालेलं आहे ना.
कांदाही चालत नाही मग?
नाही, कांदा कशाला ते तर गोडच चालेल ना.
नाही चालत.
म्हणजे जे जमिनीतून आपले असतात ना उगवलेले, ते जमत नसतात. असं या गुरुवारचं महत्त्व आहे असं म्हणतात बरं. पण मला कन्फर्म हां, पण मला
जमिनीतून निघालेले फ्रूट चालत आहे ना.
वरच
कन्फर्म माहिती नाही.
आलू रताळे चालत नाही काय मग?
नाही, या उपासाला नाही चालत
नाही.
शेंगदाणे.
शेंगदाणे नाही चालत.
म्हणजे जे <clears throat> जमिनीतून आले असतात ते नसतात, म्हणजे फळं असतात तेच जास्त चालतात.
हो.
तर असं पण आहे मित्रांनो बघा.
तसं आहे.
<clears throat> तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण ॲक्च्युली असतात का तर गोड गुरुवारला जे जमिनीमधून आलेले फ्रूट्स असतात, ॲक्च्युली फ्रूट्स म्हणतो.
मला कन्फर्म माहीत नाही. हो. तेच.
हां हां, तेच ॲक्च्युली जे काय ते जे जे वेगवेगळे पदार्थ असतात भाजीपाल्यामधले येतात ते, कारण आलू मोडते, रताळ मोडतात.
भाजीपाल्यामध्ये. भाजीपाला. हां.
आणि थंडीचा मोसम आहे, थंडी वाजणं चालूच आहे इकडं, कारण थंडी हां खूप वाढलेली आहे थंडी.
आता थंडी खूप आहे ना. 2 दिवस झाले थंडी खूप वाढते.
थंडीची लाट आल्याने झालेली आहे.
हो.
कधी कमी होईल आता?
हो ना.
2 महिने आणखी, एक नाही.
आणखी पुढच्या महिन्यात आणखी पडते ना थंडी.
हो.
वावरात रोही डुकरं कशा करत असते ना, तूर खाऊ राहिले तूर.
<laughs>
आता काय जेवढं वेळ होईल तेवढे होईल.
हो, ते तर आहेच.
काय करायला लागले?
देवाच्या हाती.
शेतातलं पाहायला लागते. शेतही पाहिलेलं तुम्ही व्हिडिओमध्ये आपल्या कसं आहे तर.
हो. व्हिडिओ घेतलेले आहेत ना.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असाल तर फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाय.
बाय.
तर बाय बाय मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपला कंटिन्यू व्हिडिओ बघा. आणि या व्हिडिओचा टाईम तुम्हाला माहीतच आहे आता कोणता ठेवलेला आहे. व्हिडिओचा टाईम आहे आपला संध्याकाळी 7चा, तर 7लाच व्हिडिओ पडणार आहे.
हो, 7ला.
तर आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा काही वाटत असेल तर कमेंट करा.